नमस्कार, Meena's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मेथीची भाजी. मेथीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य दाखवते मी तुम्हाला. ही मी मेथी काय केलेली आहे, धुवून स्वच्छ धुतलेली आहे. हे पहा, आता आज आपल्याला मेथीची भाजी बनवायची आहे ना. मी धुवून ठेवलेली ही मेथीची भाजी. आता काय करायचं आहे आपल्याला, साहित्य दाखवते मी तुम्हाला. ही मेथी धुवून घेतलेली आहे मी. याच्यात आहे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी. हा शेंगदाण्याचा कूट आहे ना, थोडा जाडसरच घेतलेला आहे. हे पहा, शेंगदाणे चांगले भाजून त्याचा कूट केलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, याच्यात आहे हिरवी मिरची आणि लसण. मी काय केलेलं आहे, सात ते आठ पाकळ्या असा ठेसून घेतलेला आहे, मिक्सरमध्ये नाही काढलेला. आपल्याला तो अगोदर फोडणीच्या वेळेला टाकायचं, त्याच्यामुळे काय होती खूप छान टेस्ट येते. लसण तेलामध्ये चांगला थोडा फ्राय केला ना, हे जेव्हा आपण भाज्या वगैरे करतो ना मेथीची भाजीला तर खूप छान लागते ते ठेचून टाकलेलाच लसण. आणि ही आहे डाळ, आपण काय केलेली आहे, मुगाची डाळ भिजू घातलेली आहे. मी करायच्या वेळेला हे पाणी टाकून देणार आहे. आणि आपल्याला फोडणीसाठी फक्त जिरी लागणार आहे आणि मीठ आणि हळदी लागणार आहे. गॅस चालू झालं केलेला आहे. आता काय करते मी, तेल टाकून घेते. तेल थोडं जास्तच टाकायचं. जेव्हा आपण भा ह्या अशा भाज्या करतो ना, त्या तेला मिठातल्या छान लागतात. पळीच्या हिशोबाने चार पळ्या आहेत ह्या, तीन ते चार पळ्या. तेल चांगलं गरम झालं ना, त्याच्यात काय करायचंय, थोडी जिरी टाकायची अर्धा चमचा. हे पहा, गरम झालेलं आहे तेल. आणि मी काय करणार आहे, हा लसण आहे ना, हा लसण अगोदर टाकून घेणार आहे. हे पहा, थोडासा लालसर करायचा आपल्याला लसण. तेल चांगलंच टाकलेलं आहे. हिरवी मिरची टाकून घेते त्याच्यात. हे पहा, हिरवी मिरची मी ते दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची फार तिखट आहे, छान असं फ्राय करायचं. आता ही चिरून घेतलेली भाजी टाकणार आहे त्याच्यामध्ये.
त्याच्यातच आपल्याला मीठ थोडं हिशोबानेच टाकायचंय, कारण की भाजी कमी होती ना, परतल्यानंतर भाजी कमी होती. अर्धा ते पाऊण चमचा टाकलेला आहे मी मीठ. डाळ टाकून घ्यायची आपल्याला. डाळ एक तास झालेला आहे, भिजलेली आहे डाळ. पहा, मुगाची डाळ भिजू घालायची आणि ती टाकायची. याला काही लसणाची फोडणी दिली ना, खूप टेस्ट वेगळी लागते बरं का याची, मेथीच्या भाजीची. फक्त ल लसण काय करायचा, असं ठेचून टाकायचा आणि ते तेलात थोडासा फ्राय करायचा, करपून द्यायचं नाही, लालसर करायचा भाजी. मी काय करणार आहे, हा शेंगदाण्याचं कूट, पण शेंगदाण्याचं कूट भरपूर टाकणार आहे. आता याच्यावर आपल्याला काय दे चांगली वाफ आणून द्यायची त्याला. जे मी बनवते ना, जे आम्हाला रेग्युलर करून खातो त्याच भाज्याची रेसिपी मी टाकते. मी काही अशी स्पेशल रेसिपी बनवून टाकत नाही. जे आम्ही रेग्युलर खातो ना त्याच भाज्या मी ब दाखवते तुम्हाला. असं वेगळं काही दाखवण्यात येत नाही. आता झाली भाजी आपली तयार. आता काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. झटपट होती भाजी. केली होती ना ती पूर्ण तयार झालेली आहे. हा का ही मेथीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.